आज श्री क्षेत्र कौंडण्यपूर येथून पायदळ पालखी सोहळा व पालखीमध्ये सामील होण्यासाठी हजारोच्या संख्येत महिला व पुरुष जमले होते. इसवी सन 1594 पासून पंढरपूरला जाणारी महाराष्ट्रातील प्रथम पायदळ पालखी विदर्भातील एकमेव मानाची पालखी आहे. या पालखी सोहळ्यामध्ये सामील होण्यासाठी भक्तांनी एकच गर्दी केली होती. ही पालखी श्री क्षेत्र पंढरपूरला आज निघाली आहे. दिनांक 11 जून 2024 ते 20 जुलै 2024 पर्यंत या पायदळ पालखी सोहळ्याचा प्रवास राहील. श्री तीर्थक्षेत्र कौंडण्यपूर हे विदर्भातील पुरातन तीर्थक्षेत्र आहे. तसेच रुक्मिणी मातेचे आणि पाच सतीचे माहेर आहे. प्रभू श्री रामचंद्राची आजी, राजा दशरथाची आई इंदुमती, अगस्ती ऋषीची पत्नी लोपामुद्रा, भगीरथ राजाची माता केशिनी व नलराजाची राणी दमयंती तसेच चौरंगीनाथाचे जन्मस्थान आहे. महाभारतकालीन या पुरातन तीर्थक्षेत्रात श्री रुक्मिणी मातेचे जन्मस्थानी मंदिर आहे. जवळच श्री अंबिका मातेचे पुरातन मंदिर आहे. याच मंदिरातून भगवान श्रीकृष्णाने श्री रुक्मिणी मातेचे हरण केले होते. श्रीमद भागवतात याचाच उल्लेख देखील केलेला आहे. वशिष्ठा नदीच्या काठावर असलेल्या या पुरातन तीर्थक्षेत्रात हे पुरातन मंदिर आहे. येथे जवळपास 450 वर्षापूर्वी श्री संत सद्गुरू सदाराम महाराज होऊन गेले. श्री संत सदाराम महाराजांनी श्री तीर्थक्षेत्र कौंडण्यपूर ते श्री तीर्थक्षेत्र पंढरपूर अशी वारी 1994 साली सुरू केली. ती परंपरा आजतागायत सुरू असून वारीचे हे 430वे वर्ष आहे. आई श्री रुक्मिणी मातेच्या माहेराहून निघालेली ही माहेरची महाराष्ट्रातील एकमेव प्रथम पालखी आहे. वृद्धापकाळाने श्री संत सद्गुरू सदाराम महाराजांना वारी करणे शक्य झाले नाही. तेव्हा श्री संत सदाराम महाराजांनी पांडुरंगाचा धावा केला असता स्वतः भगवंतांनी दृष्टांत देऊन सांगितले की मी कार्तिक पौर्णिमा व प्रतिपदेला श्री तीर्थक्षेत्र कौंडण्यपुरास येईल असे वचन दिले आणि स्वतःच्या प्रतिमा भेट दिल्या. त्या अजूनही श्री संत सदाराम महाराजांनी स्थापन केलेल्या असून श्री विठ्ठल रुक्मिणी संस्थान कारंजा येथे महाराजांच्या वंशजाकडे आहेत. श्री संत सदाराम महाराजांनी कारंजा लाड व रुक्मिणी मातेचे जन्मस्थान असलेल्या श्री तीर्थक्षेत्र कौंडण्यपूर या दोन्ही कर्मभूमीत श्री विठ्ठल रुक्मिणी मातेचे मंदिर बांधले. श्री पांडुरंगाच्या आज्ञेवरून श्री संत सदाराम महाराजांनी वारकरी संप्रदायाचा प्रचार केला. तेव्हापासून कार्तिक आषाढी मासात यशराजांनी वारकरी को वारकरी येथे दर्शनास येतात. विदर्भातून अनेक पायदळ दिंड्या येतात व प्रतिपदेला दहीहंडी सोहळा होतो. तेव्हापासून पांडुरंगाचा या ठिकाणी वास असतो अशी भक्तांची श्रद्धा आहे. AS news महाराष्ट्रकरिता धामणगाव रेल्वे येथून प्रतिनिधी संतोष वाघमारे.